पण कुणालाच पाठिंबा दिला नाही त्यामुळे ज्यांना पडायचं आहे त्यांना पाडा मात्र पूर्ण ताकदीने पाडा मी शेवटच्या क्षणापर्यंत आरक्षणासाठी लढणार आहे आपल्या लेकराचं कल्याण करायचं असेल तर लढावंच लागेल त्यामुळे उपोषणावर ठाम आहे सगळा समाज माझ्या पाठीशी आहे चार तारखेला कठोर आमरण उपोषणाला बसणार आहे कुठल्याही परिस्थितीत मी मागे हटणार नाही माझा जीव गेला तरी चालेल मात्र मी मागे हटणार नाही कोणाला काहीही करू द्या एसआयटी चौकशी करू द्या हल्ले करू द्या तुम्हाला चार तारखेला अंतर्वलीतल्या उपोषणानंतर दिसेल की मराठ्यांची ताकद काय आहे मी गावखेड्यातील ओबीसीला कधीच त्रास दिला नाही मी कधी जातीवाद केला नाही चुकलो नाही सध्या प्रमाणपत्राची गती मंदावली आहे काही ठिकाणी सरकारकडून तर काही ठिकाणी अधिकाऱ्यांकडून जाणून प्रमाणपत्र देण्यास विलंब करण्यात येत आहे पाचव्या टप्प्यातील निवडणुकीमध्ये नागरिकांनी शंभर टक्के मतदान करावे त्याबरोबरच मराठा समाजाने देखील शंभर टक्के मतदान करावं कारण आपण आपल्या लेकराचं भविष्य समोर ठेवून मतदान करावं आरक्षण दिल्याशिवाय मी हटणार नाही त्यामुळे आमरण उपोषणाचा निर्णय मी चार तारखेला घेतलेला आहे समाजाचा आग्रह आहे की तुम्ही उपोषण करू नका मात्र मी समाजाला आरक्षण देण्यासाठी उपोषणाचा निर्णय घेतला आहे कारण माझ्या समाजातील लेकरंसुद्धा मोठी झाली पाहिजेत मी अजिबात उभा राहणार नाही मला राजकारणात जायचं नाही त्यामुळे मी कुठेच उभा राहणार नाही माझ्या समाजाला मी वाऱ्यावर सोडणार नाही माझा जीव गेला तरी चालेल मी आरक्षण घेतल्याशिवाय मागणार नाही तुम्हाला चार जूनच्या अंतर्वेलीतल्या आमरण उपोषणानंतर दिसेल की मराठा किती ताकदीने आहे ज्यांना जातीकडे न्यायचं आहे त्यांच्या विचाराला आपण काय करणार काय सांगाल मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रत्येक निवडणुकीत टप्पा कोणच आहे असून शेवटी मराठा समाज आरक्षणासाठी जागृती माझं महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आणि सर्व जनतेला विनंती की सगळ्यांनी शंभर टक्के मतदान करावं कारण हा लोकशाहीचा खूप मोठा उत्सव आहे आपण सगळ्यांनी शंभर टक्के मतदान करावं सगळ्यांनी घराच्या बाहेर पडून मतदान करावं त्यातल्या त्यात मराठ्यांनी तर शंभर टक्के मतदान करावं आपले लोक लेकरं डोळ्यासमोर ठेवून कारण आपला आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढणं आपली जबाबदारी आता हे झालं गेलं हे होईल आता येतील पडतील निवडून काय व्हायचं तर यांचं होईल आपल्याकडं लक्ष द्यायला कोणी नसणार आहे आपले मुलं शिकले पाहिजे ते नोकऱ्याला लागले पाहिजे ते सुशिक्षित बेकार नाही राहिले पाहिजे आपण केलेल्या कष्टाचं चीज झालं पाहिजे हे डोळ्यासमोर ठेवून पाचव्या टप्प्यातल्या सगळ्या मराठ्यांनी आपल्या लेकराच्या हितासाठी काम करा जो सगळ्या सोयऱ्याचे आंबोलबजावण्याच्या बाजूनं मराठा आणि कुणबी एकच आहे या बाजूनं बोलल अशांनाच आपण सहकार्य करा कारण आपण राज्यात कोणालाच पाठिंबा दिला नाही कुठलाच पक्ष कुठलाच अपक्ष कोणालाच दिलेला नाही यावेळेस तुम्हाला ज्याला पाडायचं आहे त्याला समाजानं पाडा पण यावेळेस मताची ताकद दिसू द्या ताकते ना सगळ्यांनी पाळा सुरू आहे जसं तुम्ही आधी म्हणालात की बरेच लाख दोन लाख लोक आधीच येण्याची तयारी काल बैठक पण झाली काही लोक तुम्हाला भेटून पण गेले हो आ, काल म मराठवाड्यातले मा, काही विदर्भातले काही बांधव आले होते काल अंतरवाली सभा नाही अमरो नोकोशन चार जूनला आहे त्या संदर्भात आली होती की ते सगळेच म्हणणं आहे की आम्ही तिथं येणार आहे सगळे तीन तारखेलाच म्हणजे तर मी कसं नाही म्हणू शकत नाही ना, ना, ना। त्यांना मला पाठिंबा पाठबळ आशीर्वाद देण्यासाठी मी तर लढणार आहे शेवटच्या टोकापर्यंत लढणार आहे जीवाची बाजी लावून मी तिथं लढणार आहे माझ्या करोडो गोरगरीब मराठ्यांना सगळ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी नाही हटणार ना आणि मी कठोर आमरण उपोषण करणार आहे आणि चार जून ही तारीख माझी तीन साडेतीन महिन्यापूर्वीच फायनल केलेली आहे त्याच्यात कसलाच बदल करणारही नाही मी आणि माझी इच्छा पण नाही माझ्या समाजाचा आग्रह की तुम्ही पोषण करू नये पण माझा आग्रह मी त्यांचा कधीच मोडत नाही आहे पण माझा आग्रह की माझ्या समाजाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे माझ्या समाजाचे लेकरही मोठे झाले पाहिजे बाकीचे त्यांच्या समाजासाठी लढले मी या ज्या जातीत जन्मलो आहेत त्यांचं काहीतरी देणं लागतो त्यांचा मुलगा म्हणून मायबाप मराठा समाजाचं मी काम करतो आहे आणि मी शेवटच्या टॉकापर्यंत लढून चार जूनला मी कठोरामोरव उपोषण करणार मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळून दिल्याशिवाय मी हटणार नाही तर त्यामुळं काल खूप लोकांची इकडं ओढ होती तीही तयारी करतात सगळेच येणार आहेत तर अंतरावलीत चार येते जरांगे पाटील हे गेवरे पर किंवा परळीतून विधानसभा लढू शकतात अशी चर्चा आहे असं काही ठरलं किंवा याबाबत काही चर्चा झाली काही किंवा तुम्हाला कोणी कार्यकर्त्यांनी किंवा अशी विनंती केली नाही नाही माया आता का मागायला लागायला लागली मी त्या राजकारणात पडतच नाही आणि पडणार बी नाही मी एकदा बोललो की बोलतोच मी नाही बदल करत आम्ही लोकसभेतच नाही म्हणलो होतो मला राजकारणात जायचंच नाही आणि जाणार पण नाही मी कुठंच उभारणार राहणार नाही कुठंच ते पण महाराष्ट्रात कुठंच नाही परत म्हणतात महाराष्ट्राच्या बाहेर बाहेर बी नाही मी मला राजकारणात माझ्या जन चळवळीवर खूप विश्वास आहे आणि सत्तर वर्षात माझ्या मराठ्यांच्या लेकराला जे मिळू दिलं नाही ते फक्त जन चळवळीवरून मिळालेलं आरक्षण आणि माझा समाज खुश आहे एकजूट पण आहे पण माझ्या पाठीशी मुलगा म्हणून माझ्या पाठीशी खंबीर उभा आहे माझे सगळे संकट माझा समाज त्यांच्या अंगावरती घेतो माझं रक्षण करायला माझा समर्थ समाज समर्थ आहे त्यामुळं मी काय कुठं उभं राहणार नाही मात्र जर आमचं मराठा कुणीबी एकच कायदा फारित नाही केला सगळ्या वेळेला अंबलबाजावून नाही केली तर मी मात्र शंभर टक्के मराठा समाजाला मैदानात उतरणार माझा समाज मी सुद्धा मैदानात असणार आहे त्यांना मी देणारं बनवल्याशिवाय शांत बसणार बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही टक्के भरपूर जागर सभा घेण्यात आल्या किंवा गावगावून खेडेपाड्यात जाऊन तुम्ही समाज बांधवांना भेट दिल्या नेमकं याच्या मागचं काय कारण होतं कारण त्याच्यावर उदाहरण आलंय की तुम्ही पाडण्यासाठी ह्या सभा गावागावात जाऊन केलेल्या नाही नाही बाकी सगळे महाराष्ट्रात हिंडले मी काय म्हणलो त्याला तुम्ही कमी हिंडला माझी काय एवढं संताजी धनाजी सारखा पाण्यात कसं दिसायला लागलो मी त्यांच्या जसे घोडे दिसत होते मीच कसं काय सगळ्याला दिसतोय नेमकं मी का, ये का ये सप्ते येतं हिंदू धर्माचा वारकरी संप्रदायाचे मोठमोठेले सत्ते त्यांचे आशीर्वाद घ्यायला जातो आहे लग्नाला जातो आहे आणि मी तिथंच नाही सोलापूरलाही गेलो कोल्हापूरलाही गेलो सांगली साताऱ्यालाही गेलो मी बेळगाव कर्नाटकला गेलो ला, लातूर धाराशिव परभणी नांदेड जालना संभाजीनगर नाशिक सगळ्याकडेच जातो आहे मी कुठं पण असं काहीच नाही आहे काय त्याचं काय मी काय कोणाला पाडा म्हणलो मी काय कोणाला आना म्हणलो फक्त माझा समाज एक आहे मला माझ्या समाजाचं दुःख जाण नाही मी ते जाणतो माझ्या समाजाला मी वाऱ्यावर नाही सोडू शकत समाजही मला वाऱ्यावर सोडत नाही त्यांचा होणारा अन्यायाला वाचा फोडण्याचं काम एक मुलगा म्हणून मी करतोय आत्तापर्यंत त्यांच्या दुःखात त्यांच्या अन्यायात कोणी सामील झाला नव्हता मी मात्र धोके पत्कारलेत जीवनाचे पण आणि दैनंदिन जीवनाचेसुद्धा वैयक्तिक माझ्या जीवाचासुद्धा बाजी लावलेली मी त्यामुळे मी माझं काम माझ्या समाजासाठी त्यांचा अन्याल वाचा फोडण्यासाठी ताकतेनं करतो आणि माझा शब्द आहे मराठा समाजाला जीव जरी गेला तरी मी हटत नाही पण तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय मी मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मागं सरकतच नाही कोणाला काय काय करायचं करू द्या कोणाला या साईट्या नेमू द्या कोणाला आमच्या आई भणीवरती हल्ले करू द्या कोणाला माझ्या समाजावरती हल्ले करू द्या लाखो पोरांवरती केसेसही करू द्या आम्ही कोणीच हटत नाही ज्यांना त्रास झाला ते हटत ते जास्त ताकतेनं आता कामाला लागलेत तुम्हाला चार जूनच्या शांतरवालीतल्या अमरन उपोषणात मराठे किती ताकते नाहीत ते आपल्या मीडियाच्या बांधावलांना जे नाव ठेवते ना त्यांच्या लक्षात येईल मराठा चार जूनला का किती ताकते येतं आमचं आंदोलन शांत आहे शांततेचं युद्ध आमचं न रोखू शकत शांततेत म्हणजे शांत आणि माझ्या समाजाला मी एकदा शांत सांगितलं की समाज पुढं जात नाही आणि मीही समाजाच्या पुढं जात नाही आत्तापर्यंत तसा विषय कालही मी परवा आव्हान केलं बीडच्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना शांत राहायचं पर्वापासून मराठा सगळा शांत आहे कोणी काहीच नाही जे लेतील जे आमचा अपमान करते जे आम्हाला लिहून होते त्यांच्याकडे फक्त बघते कारण माझा समाज शांत आहे हे आम्हाला पक्का माहिती आहे फक्त आम्हाला बदनाम केलं ई त्याच्या विचाराला कोण काय करू शकतो ज्याला जातीकडंच न्यायचं आहे त्याला कोण काय करू शकतो शेवटी अगोदर निवडणुकीच्या काळात मी चांगला होतो बघा ना त्यांच्या पोस्ट त्यांचे व्हिडिओ बघा त्यांचं काय म्हणते स्टेटस बघा खूप चांगला होतो त्यावेळेस मी नुसतं निका मतदान पडलं तर दुसऱ्या दिवशी सकाळीच माझ्या विरुद्ध सुरू झालं पोस्ट म्हणजे त्या दिवशी मी विरोधक नव्हतो दुसऱ्या दिवशी सकाळी कसं काय झालं आता त्यांना काय असतं ती सवय असते लागलेली शेवटी पण आम्ही ते विषय सोडून दिलेला आहे तेव्हा माझ्यासाठी पर्वाच विषय संपलो कारण एकदा संपला म्हणलं की संपलाच पर्वाच्यालाच माझ्यासाठी तो विषय संपलेला आहे आपण समजदार येत ना माझा समाज समजदार आहे माझ्या समाजाला मराठ्यांना माणूस की त्यांची जिवंत आहे चला पुढच्याला एकदा माणूस की जर आपली जीवनते ना पुढच्याला सुधारायची एकदा संधी आम्ही त्यांना एक सुधारायची संधी द्यायला लागलो सुधरते का बघू झाले त्यांच्यात सुधारणा तर चांगली नसता शेवटी नाविला जे मराठा समाजाचं प्रमाणपत्र देण्याची प्रक्रियांज पाटील यांच्याकडून मराठा समाज हा महाराष्ट्रातला मोठा बांधव आहे त्याप्रमाणे वागत होता परंतु हल्ली असं दिसून येते की त्यांच्याकडून दोन समाजामध्ये ते निर्माण केल्याचं असा तुमच्यावरती आरोप केला जातो आरोप करणार नाही द्वारणथी वाटतं मला कारण त्याला एकतर कळायला पाहिजे जातीवाद कुठं केलं एकदा दाखवून तर एक दा दा दे इथं आम्ही चुकलो ते दाखवून दे मी आत्तापर्यंत गावखेड्यातल्या ग्रामीण भागातल्या एकाही ओबीसी बांधवाला दुखावलेलं आज नाही ने आजपर्यंत नेत्याला सोडत नाही मी सोडणार सुद्धा आपण एकदा जे बोलतो आहे ते करतोय कारण कोणाला दुखावलंच नाही तुम्ही बोलल्याशिवाय मी बोललेलो नाही त्याचे पुरावे आपल्याकडे असं बी नाही बस मनासमोर मी दाखवून देतो कोण आधी बोल आपण आधी कधीच बोललो नाही समोरचा बोलात त्याला सोडत आता बघा ना आतापर्यंत मी चांगला होतो तेरा तारखेपर्यंत चौदापासून वाईट झालो त्यावर बरं चांगला होतो या काही काय झालं बोलणार तुम्हीच पोस्ट टाकणार टाकणार तुम्ही आम्हाला कसले नावं देणार तुम्ही आम्हाला हिनवणार तुम्हीच समाज का सदम काही हां तुम्ही कोणाचं तरी दैवताला मानताय तसं आमचे बी काही आहेच ना आम्हाला बी काहीतरी ज्यांविरुद्ध आमच्या लोकांना पण चिड असेलच ना त्यांनाही जर माझ्या समाजानं मी समाजाला मायबाप मानलं आहे माझ्या समाजानं जर मला मुलगा मानले आहे तर त्यांना बी मला बोलल्यावरती काहीतरी दुःख होतच असेल ना मुलाला बोलले म्हणलं आणि मी काय वाईट करतोय गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांसाठी मी त्यांच्या मुलांसाठी लढतो आणि सगळे धोकेपात करून सगळं जीवन डावावर लावलं आहे मी कुठं देतोय अर त्यांना ती सवय लागलेली बघू त्यांनी त्यांच्या लोकांना सांगणं उलट त्यांचं करतोय ते खूप उच्च दर्जाचे उच्च पातळीचे नेते उलट त्यांचं हे मोठं मन पाहिजे होतं चला रे सोडून द्या सगळं आता इथून पुढं आपल्यात काय झालं नाही पाहिजे आते बाद जातीय निर्माण निर्माणने झाला पाहिजे तर ते फुस लावते हो उलट आम्हीच भूमिका चांगली घेतली की चला जाती तीड निर्माण आपल्याला करायचा नाही शांत राहा सुधरायची संधी द्या त्यांना एकदा सुधरतेत का भाऊ आमचा समाज शांत झाला तरी त्यांचं सुरूच आहे तरी पण सुरू आहे मग एक समाज थोडा शांत झाल्यावर आपण जरा आखडतं घ्यावं नाही त्यांचं सुरूच आहे थोडं थोडं बघू आता एक महिनाभर आम्ही सुद्धा कोण किती अन्य करतो आहे काय ज्यांनी आम्हाला चार शब्द चांगले सांगितले त्यांना आम्ही तो सांगू एक महिन्यात काय काय अन्याय झाला आहे कसं झालं आहे काय केलं आहे आता सांगा तुम्ही काय करायचं आम्हाला माणूस की आमचे जिवंत आहे त्यामुळे आम्ही सगळ्या शांततावून केलं कालपासून सगळा समाज परवापासून पूर्ण शांत आहे पूर्ण राज्यात बी बीडमध्ये बी सगळीकडे आता ते परत परत त्यांचं सुरूच आहे ठीक आहे देव मराठा समाजालाच माझी विनंती शांत राहा काय होत नाही काही होत नाही शांत राहा बघू किती दिवस करतायत कारण एकदा सुधारण्याची संधी देऊ सुधारतेत का बघू प्रमाणपत्र नाही आपलं बरोबर आहे कारण जी स्पीड होती प्रमाणपत्र देण्याची आणि नोंदी सापडण्याची ती कमी झाली हे अगदी बरोबर आहे कारण त्या समाजाचा खूप तोटा तो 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 व्हायला लागला आता नोकर भरती पण आहे आणि आता ह्या जूनपासून ॲडमिशन पण सुरू होणार आहे कारण ती प्रक्रिया त्यांनी एकदम थंड केली काही जागेवर जाणून बुजून केली काही सरकारनं आणि काही ठिकाणी अधिकारी जाणून बुजून देत नाही आहेत म्हणजे त्यांचं जात पडताळणी प्रमाणपत्राला उशीर लावायला लागले नोंदी असून प्रमाणपत्र सुरुवातीचं द्यायला वेळ लावायला लागले म्हणजे त्यांच्या मनमानी प्रमाणे ते करायला लागले परंतु मी ऐकतो साहेबाशी पाठीमागच्या आठवड्यात बसलो होतो तर त्यांचं म्हणणं आलं की थोडं वीस तारखेपर्यंत आचारसंहितेमुळं थोडंसं वर्ग कमी आहे ठीक आहे आम्ही ते समजून घेतलं बघू तिथून पुढं बी ताकदानं सुरू करतायत का असतं आम्हाला पुन्हा रस्त्यावरती न्यायासाठी उतरावंच लागणार आम्ही मात्र ओबीसीतून आमचं हक्काचं आरक्षण जे शासकीय नोंदी आहेत आमच्या की ज्या देशात कोणाच्याच नाहीत आमचं खरं आहे ओबीसीतलं आरक्षण ते घेतल्याशिवाय आम्ही हटत नाही चल धन्यवाद बघू